मागणी करतोय. काल पण आम्ही धरणे आंदोलन केलं, मोर्चा पण परवा दिवशी लाखोंच्या संख्येने या विधान भवनावरती आलेला होता. दादाला पण हा विषय त्या ठिकाणी माहित आहे. 1 नोव्हेंबर 5 पूर्वी दोन भागात सभापती महोदय, 1 नोव्हेंबर 5 पूर्वी जे सेवेत आले त्यांना जुनीच पेन्शन योजना लागू होती, परंतु त्यांची शाळा किंवा वर्ग तुकडी 1 नोव्हेंबर 5 नंतर 100% आली, म्हणून तुम्हाला जुनी पेन्शन योजना नाही ही म्हणणं सभापतीमध्ये चुकीचं होत आहे. कारण माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बैठक घेतली का त्या अधिवेशनामध्ये इथं सर्व कर्मचाऱ्यांची, आणि त्यांना हा निर्णय घेतला की 1 नोव्हेंबर 5 पूर्वी जे लागलेत त्यांची जाहिरात जरी असली आणि नियुक्ती जरी 1 नोव्हेंबर 5 नंतरची असली तर त्यांना आपण जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. या आमच्या शिक्षकांना सुद्धा यांची नियुक्ती तर पूर्वीची आहे, जाहिरात पूर्वीची आहे, नियुक्ती आदेश 1 नोव्हेंबर 5 पूर्वीचा आहे, केवळ अनुदान 100% 5 नंतर आलं म्हणून त्या ठिकाणी हे नाकारणं चुकीचं आहे. आज उच्च न्यायालयामध्ये याचिका आहे सभापती महोदय.
10 मिनिट झाले, संपवा, कन्क्लूड करा.
हो सभापती महोदय, आलं जवळ. सभापती महोदय, निश्चितपणानं जरी माननीय उच्च न्यायालयात याचिका असली तरी दादा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने आपल्याला निर्देश दिलेले होते.
प्रश्न विचारा आता. आपला मोठा बिझनेस आहे, सगळे बसलेत लोक खाली, पण त्यांना जायचं सभागृहात.
दोनच मिनिट, हो दोनच मिनिट झालं. तर त्यानुसार उपसंचालकाला सांगितलं होतं याची हेरिंग घ्या, तुम्ही सुनावणी घ्या, प्रकरण टू प्रकरण तपासा. त्यानुसार ही प्रकरणं तपासून आता उपसंचालकाकडे आहेत. दादा आपण बाणेदारपणा दाखवा आणि निर्णय घ्यायला सांगा आणि या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा, ही पण विनंती.
मंत्री महोदय,
एकच सेकंद, शेवटचा वाक्य दादा, शेवटचं. आणि म्हणून आमच्या ज्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 10-20-30 जी वेतन श्रेणी आहे ती सगळ्या विभागाला लागू झाली. दादा ज्या दिवशी सातवा वेतन आयोग आला त्या दिवशी सगळ्यांना लागू झाली, पण आमच्या शाळेतल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना झाली नाही. ती पण लागू करण्यासाठी आपण निर्णय घ्यावा ही विनंती करतो. आणि अजून बोलायचं सभापती महोदय, परंतु आपल्या सूचनेनुसार आदेशानुसार मी या ठिकाणी थांबतो.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य विक्रमजी काळे सरांनी अल्पकालीन चर्चेच्या माध्यमातून संच मान्यतेच्या संदर्भामध्ये, त्यासोबतच UDISE प्रणाली, आधार अपडेट, काही तांत्रिक अडचणी, प्रत्येक शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांची डोके मोजणीची नाहक त्रासाची प्रक्रिया सुरू करणं, जुनी पेन्शन योजना 10-20-30ची वेतन श्रेणी लागू करणं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुरू करणं, शाळा बंद न करणं, अशैक्षणिक कामे रद्द करणं आणि इतरही मुद्द्यांवर या ठिकाणी अल्पकालीन चर्चा या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. मला वाटतं की पाठीमागच्या काळामध्ये एक बैठक सर्व सन्माननीय सदस्य महोदयांच्या उपस्थितीमध्ये संपन्न केलेली होती. तथापि येणाऱ्या काळामध्ये सर्व सन्माननीय सदस्य महोदयांना सोबत घेऊन या सर्व मुद्द्यांवर <clears throat> त्या ठिकाणी बैठक आपण घेऊ, त्याच्यामध्ये विस्तृत प्रमाणात चर्चा करू. शेवटी आदरणीय काळे सरांनी जर काही आज विद्यार्थी हित डोळ्यासमोर ठेवून चर्चा केली, या गोष्टीचा मी आनंद व्यक्त करतो. अध्यक्ष सभापती महोदय, आपण पाहतो तर खूप कमी प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून आपण चर्चा करीत असतो. तिथपर्यंत शालेय शिक्षण विभाग आहे. पाठीमागच्याही काळामध्ये मी बोललो होतो की साक्षात ब्रह्मदेव जरी आले तरी 100% सगळ्यांचं समाधान होऊ शकणार नाही, परंतु विद्यार्थी हे आपलं दैवत आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही मराठी शाळेला त्या विद्यार्थ्याला गालबोट लागणार नाही. किंबहुना संपूर्ण महाराष्ट्राला अपेक्षित असलेलं कार्य आपल्या या विभागाच्या माध्यमातून कसं आपल्याला संपन्न करता येईल त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे काम केलं जाईल. मला वाटतं की अनेक मुद्द्यांची उत्तरं आत्ताही या घडीला पण माझ्याजवळ त्या ठिकाणी आहेत. काही मुद्दे माननीय न्यायालयामध्ये <clears throat> pending आहेत, काही मुद्द्यांवर ऑलरेडी कार्य संपन्न झालेलं आहे, काही ठिकाणी टेक्निकल बाबी आहेत. आता विद्यार्थ्यांच्या आधार कार्डच्या संदर्भामध्ये ऑलरेडी नियम आहे, त्या ठिकाणी अगदी आताच ज्या पद्धतीने चर्चा झाली बांगलादेशी वगैरे हे जर विषय सोडले तर स्थानिक पातळीवर तहसीलदार पातळीवर आपण त्या विद्यार्थ्याचा आधार त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि ते अपडेट आपण करू शकतो.
बैठक घेऊन करा निर्णय.
बैठक घेऊ आणि त्याच्यात प्रत्येक मुद्द्याचं निराकरण त्या ठिकाणी केलं जाईल.
ओके. लक्षवेधी क्रमांक 3 राजेश राठोड.
सभापती महोदय,
लक्षवेधी क्रमांक 3
महाराष्ट्र राज्यामध्ये लक्षवेधी क्रमांक 3
लक्षवेधी क्रमांक 3
वितरित केल्याप्रमाणे.